नगर जिल्ह्याचा रहिवासी मारुती ढाकणे एकशे एक बटालियन उधमपूर येथील आर्मी जवान म्हणून कार्यरत आहे. या भामट्यासोबत पोलीस कमिशनर यांनी स्वतः इंट्रॉगेशन केले आणि या इंट्रॉगेशनमध्ये या भामट्याने स्वतः कबूल केले की तो बी ए शिक्षित असून त्याला इलेक्ट्रॉनिक्सचे कुठलेही ज्ञान नाही. तो कर्जबाजारी झाला असल्याने कुठून तरी पैशाचा बंदोबस्त करण्याकरिता सध्या सुरू असलेल्या निवडणुकीचा फायदा उचलावा आणि पैशांचा बंदोबस्त करावा या उद्देशाने त्याने अंबादास दानवे यांना ईव्हीएम हॅक करण्याबाबत भूल थापा मारत पैशांचा बंदोबस्त करण्याचा प्रयास केला. त्या भामट्यास पोलीस विभागामार्फत पुण्यातील हॉटेलमधून अटक करण्यात आली असून प्रथमदर्शनी तपासात जरी हा सिंपल चिटिंग केस दिसत असला तरी याबाबत सखोल चौकशी अजूनही सुरू असल्याची माहिती पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
प्रकरण आहे काय नाही?
हा भामटा चोर आहे. ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे.
हं,
त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि ई व्ही एम हॅक करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागण्या मागितले त्याने.
हं.
प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो बी ए झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
कोणाकडं प पैसे मागितले होते काय म्हणजे?
त्याने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांकडे प पैसे मागितले होते आणि त्यांच्या भावानी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांना देखील शंका होतीच की हा भामटा कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली. त्यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
काय आरोपीचं नाव वगैरे काय?
आरोपीचं नाव मारुती ढाकणे असं आहे, नगर जिल्ह्याचा राहणार आहे.
किती पैसे?
एक लाख रुपये त्याने आता स्वीकारले होते. तो दोन अडीच कोटी मागत होता, एक लाख रुपये स्वीकारले होते.
हं, हं. तर अजून काय, अजून दुसरीकडे कुठं आज गेला असं काही कळलं का?
नाही नाही नाही, कुठेच नाही.